खानापूर शहरानजीक असलेल्या गांधीनगर परिसरात आज दुपारी किरकोळ वादातून चाकू हल्ला करून एका युवकाचा खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या खुनी हल्ल्यात सुरेश उर्फ रमेश भीमा बंडीवड्डर वय तीस हा ठार झाला आहे. दोघांमध्ये झालेला वाद मिटवण्यासाठी आयोजित बैठकीतच हा खून करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गांधीनगर येथील शनी मंदिर व मारुती मंदिर परिसरात सुरेश उर्फ रमेश बंडीवड्डर व यल्लप्पा बंडीवड्डर वय बासष्ट यांच्यात सुरू असलेल्या वादावर तोडगा काढण्यासाठी आज दुपारी बैठक बोलावण्यात आली होती. मात्र वाद मिटवण्याऐवजी यल्लप्पा यांनी बैठकीतच रमेश यांच्या पोटावर चाकूने वार केले. त्यात रमेश हा गंभीर जखमी झाला. त्याला गंभीर जखमी अवस्थेत तातडीने खानापूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. तेथून पुढील उपचारासाठी बेळगावला नेले जात असताना त्याचा वाटेतच मृत्यू झाला. खून केल्यानंतर संशयित आरोपी यल्लप्पा हा खानापूर पोलिसांना शरण गेलाय. अनैतिक संबंधातून हा प्रकार घडल्याचा संशय असून पोलीस या प्रकरणी अधिक तपास करीत आहेत.